तळवेल तालुका भुसावळ येथे दिनांक 13 रोजी तालुका शेतकरी मेळावा माजी खासदार उन्मेष पाटील, शिवसेना उपनेते तथा रावेर लोकसभा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वात संपन्न झाला. या मेळाव्यात उपस्थित उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विभागातील शेतकरी उपस्थित होते. या प्रसंगी राजकीय पक्षाच्या पलीकडे जाऊन समविचारिक पक्ष संघटना शेतकरी हितार्थ 17 रोजी जन आक्रोश मोर्चा जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याचे माजी खासदार उन्मेष पाटील यांनी प्रतिपादन केले. तर शेतकरी पर्व एकजूट आम्ही सर्व एक दिवस शेतकरी राजासाठी असे आवाहन उबाठा शिवसेनेचे उपनेते तथा रावेर लोकसभा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी केले. तर तालुक्यातील शेतकरी बांधवांनी सरकारच्या धोरणाविरोधात संताप व्यक्त करून मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग दर्शवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. दादा, आपण गुलाब भाऊ मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यात पिंजून काढताय, तर ते शेतकरी जन जन आक्रोश मोर्चा 17 तारखेला आयोजित केलेला आहे, त्याच्याबद्दल आपण काय म्हणणार?
जळगाव जिल्ह्यातला शेतकरीच केवळ केळी आणि कापूस उत्पादकच नाही, पण सर्व अर्थाने शेतीच्या पिकांच्या भावाचा आणि धोरणीचा भाव उत्पादकाचं कंबरडं मोडलं आहे. त्याला बोनस धानाच्या धर्तीवर देता येईल का? त्या संदर्भात त्या ठिकाणी तात्काळ कारवाई करता येईल का? पीक विम्याचे मुदत संपली पण अजून सर्कल घोषित नाही. राज्याचा वाटा, केंद्राचा वाटा तो कधी मिळणार? कापसाचं भाव एका बाजूला रात्रीतून 1100 रुपये त्या ठिकाणी पडला, कारण तुम्ही आयात शुल्क माफ केलं. केवळ सुरत अहमदाबादच्या कापड उद्योगासाठी आमच्या कापूस उत्पादकाच्या जीवनाची होळी करणार असाल तर मग आपण शेतकरी कुठेतरी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून केळी, कापूस भाव आणि विमा आणि सोबतच या सगळ्या संदर्भात कर्जमुक्तीच्या दृष्टीने शेतकऱ्याच्यासाठीचं वचननामा तुम्ही जो दिला होता, या सगळ्यांसाठी आपण राजकीय पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकीय पक्षाच्या झेंड्याच्या पलीकडे जाऊन शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून 17 तारखेला सर्व समविचारी पक्ष संघटना यातून आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आक्रोश घेऊन शासन प्रशासनाकडे दुपारी 1 वाजता 17 तारखेला कलेक्टर कार्यालयावर जात आहोत.
दादा, आपण जिल्ह्यातील शेतकरी आहे आणि 17 तारखेला शिवसेनेचा आणि इतर घटक पक्षांचा आंदोलन आहे जळगावला, तो आपण काय शेतकरी म्हणून आपण काय म्हणणार?
शेतकऱ्याला हे दशे बोर्डाला आणून टाकला या सरकारने. कोणत्याच कपाशीला मार्केट याला भाव नाही, केळीला भाव नाही आहे, कपाशीला भाव नाही आहे, मक्याला भाव नाही आहे, कोणती ठिबकचे अनुदान नाही आहे.
शेतकरी कर्जमुक्ती नाही आहे. नुसत्या घोषणा, पोकळ घोषणा देऊन राहिले आहे सरकार. याच्याकरता आम्ही जन आक्रोश समितीतर्फे 17 तारखेला जळगावला मोर्चा आणणार आहे. सर्व शेतकरी, कोणत्या पक्षाचा लेबल न लावता सर्व शेतकरी आक्रोश मोर्चा.
दादा, आपण काय म्हणणार?
मी राजेंद्र जैन, राहणार पिंपळगाव बुद्रुक, तालुका भुसावळ. शेतकरी म्हणून मी एवढंच सांगतो की आम्ही पक्षीय झेंडा बाजूला ठेवून आम्ही एक शेतकऱ्यांची समस्या जी उन्मेषदादांनी मांडली, तिच्या समर्थनार्थ आम्ही सर्व शेतकरी 17 तारखेला मोर्चामध्ये सहभागी होणार आहोत.